गुंजकर एज्युकेशन हब, वामननगर, Khamgaon येथे काल सात नोव्हेंबर रोजी तालुका विधी सेवा समिती आणि Khamgaon वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्र दिवाणी न्यायाधीश एन डी गोडे हे होते, तर कार्यक्रमाला प्रामुख्याने गुंजकर एज्युकेशन हबचे अध्यक्ष प्राध्यापक रामकृष्ण गुंजकर, सचिव सुरेखा गुंजकर तसेच नामदेव नारखेडे साहेब, विधिज्ञ वकील संघ Khamgaon सौ ए एन भागवत, विधिज्ञ वकील संघ Khamgaon तसेच Khamgaon वकील संघाचे अध्यक्ष प्रशांत लाहुडकर आणि कॉलेजचे प्राचार्य सतीश रायबोले मंचावर उपस्थित होते. एवढी कायदेविषयक सायबर क्राईम, बॅड टच आणि लैंगिक अत्याचार याबद्दल सविस्तर मार्गदर्शन दिवाणी सत्र न्यायालयाचे न्यायाधीश गोडे यांनी केले. तर मोबाईलचा वापर कसा करायचा, मोबाईलचा दुरुपयोग होणार नाही याबद्दल सविस्तर मार्गदर्शन ॲडव्होकेट भागवत यांनी केले.
परंतु तुम्ही खूप अवेअर आहात स्वतःच्या करिअरबद्दल. फक्त जेव्हा या गोष्टी अचीव करत असताना, जसं सरांनी, गुंजकर सरांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं किंवा नारखेडे सरांनी, तुम्ही तुमच्या फक्त करिअरवर खूप फोकस राहा. आज सक्सेसफुल होण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण की आउट ऑफ हंड्रेड पैकी नव्याण्णव मुलं मोबाईलवरच आहेत. त्यामुळे जर परंतु तुमचं डेडिकेशन, स्वतःचं डिटर्मिनेशन आणि डिसिप्लिन खूप आवश्यक आहे. सरांनी, जसं गुंजकर सरांनी सांगितलं की ते नॅचरल आहे, परंतु जर तुम्ही अवेअर असले आपल्या आईवडिलांबद्दल, आपल्या परिस्थितीबद्दल, तर तुम्ही तुमच्या करिअरशी एकनिष्ठ देश घडेल आणि सर्व काही घडेल. म्हणजे वैयक्तिक जर तुम्ही सक्सेसफुल झाला तर याचा अल्टिमेट बेनिफिट हा देशाला आहे. जसं नारखेडे सर आणि लाहुडकर सरांनी सांगितलं की जे आजकाल तुमचं वय असं की टर्निंग पॉइंटवर आहे की काही होऊ शकतं, फक्त स्वतः अवेअर राहा. अशा वाईट गोष्टीशी वगैरे येत असेल तर तो कंडक्टर म्हणा किंवा ड्रायव्हर म्हणा किंवा असंच ज्याच्यावर आपण बिलीव्ह राहतो आणि तो त्याचा आपल्याला विश्वासघात करतो. तरी तुम्ही सर्व, आणखी भागवत मॅडमनी सांगितलं की हे वेपन आहे, आज याला वेपन म्हणतात, परंतु हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही त्याचा यूज कसा कराल. आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला ऐकलं, गुंजकर सरांनी एवढं कार्यक्रमाचं आयोजन केलं, याबद्दल सर्वांचे.